मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान हे अनिश्चित काळासाठी उपवास करणार आहेत. गेल्या आठ दिवसांपासून मध्य प्रदेशमध्ये कर्जमाफीसाठी शेतकरी आक्रमक झालेत. पोलिसांच्या गोळीबारामध्ये आतापर्यंत पाच शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय. तरीही मध्य प्रदेशातील आंदोलन थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे आता शिवराज सिंग चौहानांनी उपवासाचा मार्ग स्वीकारलाय. जम्मू काश्मीरच्या उरी सेक्टरमध्ये घुसखोरी घुसखोरीच्या प्रयत्नामध्ये असलेल्या पाच दहशतवाद्यांना भारतीय जवानांनी कंठस्नान घातलंय. या घटनेनंतर उरी विभागामध्ये शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. काल देखील उरी आणि नौगाम सेक्टरमध्ये दहशतवाद्यांनी घुसखोरीचा प्रयत्न केला. हा प्रयत्न देखील जवानांनी हाणून पाडलाय. काल उरी सेक्टरमध्ये एकूण सहा दहशतवाद्यांनी घुसखोरीचा प्रयत्न केला. त्यांच्याशी झालेल्या चकमकीमध्ये भारताचे दोन जवान जखमी झाले होते. याशिवाय काल नौगाममध्ये सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये एक जवान शहीद झाला होता. आयकर रिटर्न भरण्यासाठी आता आधार कार्डची आवश्यकता नाही, कारण केंद्र सरकारच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. आधार कार्ड नसल्यास पॅन कार्ड वापरून इन्कम टॅक्स रिटर्न भरता येतील असं कोर्टानं स्पष्ट केलंय. घटनापीठाचा निकाल येईपर्यंत आधार पॅन जोडणीवरील स्थगिती कायम राहणार आहे, पण ज्यांच्याकडे आधार आहे त्यांना ते पॅन कार्डशी लिंक करावं लागेल. यंदाच्या अंतरसं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये इन्कम टॅक्स कायदा संमत करण्यात आलाय. या कायद्यानुसार इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी आधार देणं हे सक्तीचं करण्यात आलंय. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बांगलादेशनं न्यूझीलंडवरती पाच विकेट्स राखून विजय मिळवला. न्यूझीलंडनं विजयासाठी दिलेलं दोनशे सहासष्ट धावांचं आव्हान बांगलादेशच्या फलंदाजांनी सहजपणे पार केलं. याबरोबरच न्यूझीलंड संघ आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीतून बाहेर झालाय. बांगलादेशची सलामीवीर जोडी स्वस्तामध्ये माघारी परतल्यानंतर शकीबुल हसन आणि महमदुल्ला यांनी अभेद्य भागीदारी रचून न्यूझीलंडच्या गोलंदाजाची धुलाई केली.